नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे तंदूररोटी. तंदूररोटी. गावातून महामार्ग जाणार होता. कुजबूज लागली होती आणि ते खरं बी ठरत होतं. रानाची झाडाची मोजणी होत होती. लांब लांब दुर्बीण लागत होत्या. काही जमिनी लिहून घेत होते, काही जमिनी मोजल्या जात होत्या. नमुना 4च्या नोटिसा बऱ्याच जणाला आल्या होत्या. काही वाद घडत होते, वादाची सुनावणी होत होती. अचानक जमिनीचं मार्केट उचललं होतं. आडमाप पैसे मिळतील असा अंदाज होता. खरेदी विक्री व्यवहार वाढले होते. इकडे मात्र गोपाजी कोठुळे अस्वस्थ होते. त्यांची एकी जागाची 2 एकर जमीन होती आणि 1 एकरभर रस्त्यामध्ये जात होती. त्या 1 एकरमध्ये 3 भाव वाटे होते. आता वाट्याला काय किती येतेन आणि त्या पैशाचं करायचं काय, हा मोठा प्रश्न होता. कारण पैसा आला की वाट सापडती म्हणतात. आडाखे बांधत होते. शिल्लक जमीन 2-3 जण मागून गेले होते. द्या म्हणायचे. आता जमीन अचानक मोक्यावर आलती म्हणून मग गोपाजीने ती काय दिली नाही. लेकरं काही धंदा पाणी बघतेन असं वाटलं, नाहीतर मग शेड मारून देऊ एखादं, तिथं गाळे काढू, एखाद्याला दुकानाला भाड्यानं देऊ, या विचारानंच डोकं भनाकलं. मग हा पैसा येणार म्हटलं की मग काहीच त्यांना सुधरेना. पैशाचा विनियोग तर झालाच पाहिजे. रस्त्याचं काम बघता बघता सुरू झालं. मोबदला खात्यात जमा बी झाला. आता बापजाद्याची जमीन होती, वंश परंपरागत आलेली, मग त्यात बहिणीचा बी वाटा होता. तर ती ऐन वक्ताला तटून बसली. पैसा बघून तिचं मन घुटमाळलं. मग बहीण भावाची माया तुटली, रक्ताचं नातं संपलं आणि मग पैशाचं नातं सुरू झालं. माणसं दूर झाली. बहिणीने कोर्टात दावा दिला. त्या दाव्यामुळं तारखा पडत होत्या. अधिकचा पैसा खर्च होत होता. रस्त्यावर इंजिनियर इकडून तिकडं फिरत होते.
फक्की मारून दगड रचून रस्त्याची हद्द ठरली आणि राहिलेल्या पैशासाठी दावा दिला तेव्हा मग वकिलांनाही टक्केवारी ठरवावी लागली. राहिलेल्या वावराचं बघावा, नीट वाकडं करावा, पोरं हिंडतेत भान्या भान्या, हाटलाचं म्हणताय तर द्या ना टाकून, हाय 10-5 तवार धंद्याचं वळण बसन. आता गोपाजीच्या मागे बायकोचं सारखं टुमणं होतं. नोकरीच्या मागं पळता पळता मथारे व्हायला लागलेत पोरं. त्यांचे लगीन कार व्हायनात. बायको काळजीनं बोलायची. उठता बसता विषय निघायचा. घरचे बाहेरचे समदे बोलत, कारण पैसा दम धरत नव्हता. एकदा का माणसाजवळ पैसा आला की मग त्याला वाटा फुटत चालतात. अगदी तसंच झालं होतं. रस्त्यावर मोक्याची जागा आहे आणि गोपाजीला काही करता येईना, असं चालता चालता लोक सहज म्हणायला लागले. मग गोपाजीनं विचार केला. राहिलेलं रान उभं फाडलं, रुमाल्या वाटण्या केल्या. या चिरोट्या वाटणीमध्ये 10-12 गुंठ्यात चांगलं हॉटेल टाकू असं कोठुळेला मनोमन वाटायचं. पण मग एवढं भांडवल नव्हतं, म्हणून मग काय करू आता, सध्या फक्त पत्र्याचं शेड मारून बघू, ढाबा टाईप हॉटेल टाकू. तसंच ताडकन उठला आणि शेठच्या इथं गेला. लवलोखंड पत्रे आणले, आकर्षक शेड मारलं. पोरांच्या हाताला काम मिळल. पोरग नाहीतरी दिसभर तसंच कुत्रे मारीत हिंडतंय, म्हणून मग तयारीला लागला. गावात चर्चा पांगली. पत्र्याचं शेड मारून काउंटरही बनवले. मिस्त्री आचारी सगळे बघितले. त्यांचं देवाणघेवाणीचं ठरवलं. तसे दिवस सरत होते. आजूबाजूला ऊसाचा रस, अमृततुल्य चहा, कॉफी सेंटर, चायनीज, फळांचे गाडे, कापडाचे दुकान, व्हाउचर, सेतुकेंद्र असं बरंच काही नवीन येत होतं. नवे धंदे वाढत होते. लोकांची वड पिण्याकडं होती. ढोसाया लागायचं, चकना घेऊन जात. गिऱ्हाईक बरं होतं. नाश्ता जेवण मिळेल असा बोर्ड लावला होता. आणि मग पाठीमागच्या बाजूला एक तंदूर भट्टाही आणला होता. हळूहळू तंदूर रोटी सुरू केली. लोकांच्या जिभेला चव लागली. खावडे लोक वाढत होते. हाडोपाडीचे उधार बी ठेवीत द्यावा लागायचं.
नाराज करता येत नव्हतं गिरायकाला. तसा नाईलाजच होता म्हणा. तसं सडकेचं काम सुरू होतं. माती उकरली होती. तिथं तिथं ढिगल पसरले होते. जसं जनावर गिळून पडलेल्या अजगरागत गच्च पडून होते. रस्ता झाल्यावर वाहनं वाढतील, वर्दळ वाढल, अजून मोठं हॉटेल होईल, धंदा वाढल असं त्याला वाटत होतं. गावफाटा जवळच होता. नेमकं वर्दळीचं ठिकाण. चिचाचं एक जुनाट झाड होतं तिथं. गार सावली द्यायचं. तसं ते गावची शान होती, कारण मोठी चीच आली की गाव येतं, हे हे गाव आहे असं लोक म्हणायचे. येणारे जाणारे चिचाचा ठेपा सांगायचे. म्हातारे कोतारे ऊन उतरायला तिथंच त्यांची गर्दी जमायची. तसा तो तिथं एक वटा होता आणि त्या वट्याचं नाव होतं कुचळ वाटा. हायवेवाले आले, परत मोजणी सुरू केली. सुरुवातीला म्हणले 40 फूट घ्यायचंय. लोकांना बरं वाटलं. मग त्यांनी अजून 10 फूट हळूहळू वाढिलं. रस्ता रुंदीला वाढविला होता. वावर अगोदरच चिरुट्या चिरुट्या. काही लोकांना वावर राहिलं नाही, अजून मागं सरकावं लागलं. नाईलाजानं. तसं समोरच उड्डाणपूल झाला. 2 वर्ष नुसता फुपाटा खाल्ला. गोपाचं हॉटेल खाली पडलं, रस्ता वर गेला, बाहेरची वाहनं पुलावरून जायची. आता गोपाजीच्या इथं वर्दळ कमी झाली. परराज्यातून कोणी मोठा सेठ आला म्हणे. मोठमोठ्या गाड्या घोड्या घेऊन आला. गावातल्या माणसाला हाताशी धरलं, पदरा आडून कमिशन दिलं. अफाट पैसा लावला, अफाट पैसा पेरला आणि जमीन विकत घेतली. बघता बघता त्यानं टोलेजंग हॉटेल बांधलं. गार्ड, पार्किंग, मोठाले बॅनर, बोर्ड, काही कुक ठेवले, ड्रेसवाले वेटर, अगदी समद हायफाय. तर गाणे ऐकायला, टीव्ही पाहायला, झकझक अशी लाइटिंग. पंचक्रोशीतील लोक यायला लागले. मग लोक तिथं जोडप्यानं जेवायला जात असत. फॅमिलीसाठी तिथं वेगळी जागा होती, टॉयलेटची सोय होती. रातच्याला एकदम झगमग रंगीत लाईट, लेकरांना खेळायला मिळं. तंदूररोटी, राईस, सब्जी असं बरंच काही मिळायचं. मग लोक वाढदिवस साजरे करायला जायचे. तिथं एक स्टेज होतं. स्टेजच्या भोवताली लाइटिंग, हात धुवाया गरम पाणी, गोड गोड बोलणारे वेटर, सर्वांना त्यांनी भुरळ घातली.
रातच्या 2-2:30 वाजूस तर हे हॉटेल चालायचं. हायवेच्या हिशोबानं मोठं हॉटेल झालं होतं. दाहेक मैलावर हॉटेलचे बोर्ड होते. 4 किलोमीटर, 2 किलोमीटर, 1 किलोमीटर असे हायवेवर बोर्ड लावलेले होते. टोल नाका पाहिलं तर जवळच होता. काही वाहनं तिथं थांबायची. पावत्या फाडायला. कुणाचं फास्टॅग चलत नव्हतं, ते गिराईक व्हायचं. हायवेने जाणारे थांबायचे. व्हेज नॉनव्हेज समद मिळायचं. इकडं बी गावाच्या फाट्यावर एक हॉटेल होतं. तिथं बी समद मिळायचं. नाचगाणे वगैरे. काही हौशी तिकडं पळायची. वावरं इका आणि मजा करा. सगळी डांगडिंग झाली होती नुसती. गोपाजीचं हॉटेल पुलाच्या आडोशाला पार झाकून गेलं. एक दिवस एक कुक मिस्त्री पळालाच. त्याला उचल दिलेली होती. पगार बी येळावर द्यायचा. राबता कमी झाला. हळूहळू घसरण व्हायला लागली. लोकांकडं उधारी थकायला लागली. देणं पाणी वाढलं आणि मग पोरं धंद्यात लक्ष देईनात. एक एक गिऱ्हाईक कमी व्हायला लागलं. गोपाजी पुढं प्रश्न उभे राहिले. काही दिवस विचार केला, मग त्यातून खर्चही निघेना. एक दिवस असा आला की हॉटेल बंद करावं लागलं. गावातला भिकाजी मोठ्या हॉटेलवर गार्ड होता. खाकी ड्रेस घालायचा, सायकलवर ये जा करायचा. सेठच्या हॉटेलवर राखण करायला जायचा. सायकल त्यानं थांबवली. त्याची नि गोपाची भेट झाली. काय गोपा, काय करतोस? गोपाजी खिन्न मनाने बोलला, काही नाही रे, आता धंदा संपला आहे. बघतोय कुठं बिगारी काम मिळालं तर, नाहीतर उचल घेऊन जातो कारखान्यावर. ऊसतोडीला जावं म्हणतोय. ते बरं म्हणते जरा. पोटा पाण्यासाठी काहीतरी करावं लागेल ना. आवाज करून गोपाजी बोलत होता. थोडं थांबून भिकाजीनं पर्याय शोधला. हे बघ, त्यापेक्षा आमच्या शेठला बोलतो. ते वेटर मिस्त्री म्हणून घेते ना तुला. तुझ्यासारखा तंदूर रोटीचा भट्टा लावणारा वस्ताद त्यांना मिळाला तर चांगलंच होईल. बसून तरी काय करतोस? चल, विचारतो शेठला. शेजारच्या हॉटेलवर वेटरला चांगला पगार होता. तिथं गोपाजीनं नोकरी धरली. आता महिन्याला पगार येतो.
तंदूर भट्टीवर गोपाजी मिस्त्री म्हणून काम पाहतो. मिळेल तेवढ्यात भागवतो. शेजारीच गंजलेल्या पत्र्याच्या शेडकडे एकटक पाहतो. आपलं हॉटेल म्हणून. आणि मग एकटाच अश्रूंना वाट मोकळी करून देतो. एकटाच अश्रूंना वाट मोकळी करून देतो.